हे आली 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 Soti Porgi.
आम्हाला सगळेजण सांगतात लहान पोरांना की तुम्ही भांडत जाऊ नका, एकमेकांना समजून घ्या वगैरे. पण आज शाळेत माहिती आहे बारापात्रे मॅडम आणि पगारे सरांचं भांडण झालं. तर झालं असं की पतंगराव आहे ना, पतंगराव तो आहे की नाही त्याच्या करंगळीचं नख आहे ना ते वाढवतो नेहमी म्हणजे, आणि त्याला ना तो नेल पॉलिश पण लावतो. बाकी नख कापतो पण करंगळीचं म्हणजे जे नख आहे ना त्याचा मोठा आहे नेहमी नेहमीच. तर त्याला जर म्हटलं ना की का रे तू हे का कापत नाही, किंवा मॉन्टी पण म्हणाला की कसं दिसतं ते तू कापून टाक बे, तर तो म्हणे बे हे माझ्यासाठी लकी आहे म्हणे. तर पतंगराव म्हणतो की जेव्हा तो जन्माला आला ना, म्हणजे जेव्हा तो या पृथ्वीवर आला ना तेव्हाच त्याचं हे नख मोठं होतं. आणि त्या ज्यांनी म्हणजे ज्या सिस्टर होत्या त्यांनी सांगितलं त्याला, ज्यांनी पाहिलं ते, की बा ह्या पोराचं नख हा मोठंच घेऊन जन्माला आला म्हणून, नख वाढलेलं होतं असं पतंगराव म्हणजे सांगतो म्हणजे. तर त्याला मागे एक दोनदा पगारे सरांनी म्हणजे सांगितलं होतं की बिलकुल नख वाढवायचं नाही आणि चांगलं दिसत नाही, आणि आम्हाला सगळ्यांना सांगतात ना की नख कापून यायचे म्हणून, तर आमचे नेहमी कापलेलेच असतात, पण पतंगराव ते नख कधीच कापत नाही. एक दोनदा सर त्याला खूप रागावले तर तो हो म्हणाला की कापून येईल, पण त्यांनी नाही कापलं. तो मला म्हणाला की जान दे दूंगा पण मी हे नख नाही कापणार म्हणून. आणि आहे ना त्या नखाचा एक उपयोग जो आहे ना, म्हणजे बाकी पण त्याचं नख खूपशा कामात येतं, जसं की म्हणजे तो दात करतो नखानी, कानात टाकतो. पण जे एक महत्वाचा जो उपयोग आहे ना बारापात्रे मॅडमचा, स्टाफ रूम मधलं जे एक लॉकर आहे, दोन लॉकर पैकी एक लॉकर ते फक्त पतंगराव उघडू शकतो. माचीसची काडी आणि त्याचं नख आहे असं तो घालतो की बरोबर म्हणजे ते लॉक उघडतं. तर आजच्या क्लासमध्ये पगारे सरांनी त्याचं ते नख पाहिलं ना, तर त्याला म्हणाले की तू आत्ता का, आणि ना त्यांनी एका मुलाला सांगितलं की स्टाफ रूम मध्ये जाऊन नेल कटर घेऊन ये आणि आत्ताच कापू म्हणून आपण ह्याचं नख म्हणजे. तर पतंगराव त्यांना म्हणाला सर मी नाही कापू शकत हे नख, माझ्यासाठी ते खूप म्हणजे पवित्र आहे आणि मी जन्माला आलो तेव्हाच नख घेऊनच पैदा झालो म्हणून. तर पगारे सर म्हणे की अबे हे सगळं दुसऱ्या कोणाला सांग म्हणे, चुपचाप काप म्हणे ते नख, मी खूपदा सांगितलंय म्हणे तुला, माझ्या वर्गात तू असा नाही बसू शकत म्हणे. तर पतंगराव त्यांना सरळ म्हणे की सर मग मी जाऊ का म्हणून बाहेर. तर ते खूप चिडले, ते ना त्याचा हात पकडून नख कापणार होते. मग आहे ना तो आहे ना वर्गाच्या बाहेर त्याला काढून दिलं पगारे सरांनी, ते उभा राहा म्हणे थोडा वेळ, मी तर तुझं नख कापल्याशिवाय तुला आतमध्ये घेणार नाही आणि घरी पण जाऊ देणार नाही. मग आहे ना थोड्या वेळाने तो बाहेर उभा होता, तर तिथून बारापात्रे मॅडम आल्या त्याला बोलवायला. त्यांचं ते लॉकर उघडत नसेल ते स्टाफ रूम मधलं, तर त्या त्याला घेऊन गेल्या आणि घेऊन आल्या वापस. मग त्यांनी बारापात्रे मॅडमला काय सांगितलं काय माहित, त्यांनी बहुतेक सांगितलं की पगारे सर कापतात तर नख माझं, तर तुमचं लॉकर तर कधीच नाही उघडणार. तर मग आहे ना बारापात्रे मॅडम आणि पगारे सर पगारे अरे पगारे सर आणि मॅडम भांडत होत्या. पगारे सर, बारापात्रे मॅडम पगारे सरांना म्हणे, ओ सर, राहू द्या ना म्हणे, त्या पोराचं ते नख माझ्या खूप कामात येतं म्हणे. आता काय कुठून म्हणे त्या लॉकरची चावी आणू म्हणे, दुसरं लॉकरही मला शाळा देत नाही म्हणे. आणि आता मग चावीवाल्याला बोलवून आणावं लागेल आणि चावी बनवावी लागेल, तुम्ही कराल का म्हणे हे सगळं? त्यापेक्षा याचं नख माझ्या कामात येतं, तर तुम्हाला काय त्रास होतो म्हणे, राहू द्या ना म्हणे याचं नख तसं. सर म्हणाले, मॅडम, काही बोलता का तुम्ही? असं एक नख वाढवलेला पोरगा मी माझ्या वर्गात बसू देणार नाही म्हणे. तर मॅडम म्हणे, तुम्हाला आतापर्यंत पत्ता नव्हता म्हणे, मी आधी जेव्हापासून शाळेत आला तेव्हापासूनच त्याचं नख तसं आहे, तेव्हापासूनच तो माझं लॉकर उघडून देतो म्हणे. तर आता इतके दिवस होताच ना, आता काय त्रास होतोय म्हणे सर तुम्हाला? बारापात्रे मॅडम म्हणे, सर, तुम्ही उगाच ताणून राहिले म्हणे हे मॅटर, जाऊ द्या ना म्हणे त्याला. पतंगराव खूप हसत होता. पतंगराव असं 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 तोंड दाबून आमच्याकडे बघत होता की कशी या दोघांची म्हणजे मी म्हणजे भांडणच लावलं. पगारे सर म्हणे की मॅडम, हा मुलगा माझ्या वर्गात तर नाहीच बसणार आणि आता एवढं म्हटल्यानंतर तुम्ही त्याचीच बाजू घेताय, म्हणजे ते सगळ्या बाकीच्या मुलांसमोर कसं दिसतं, माझं कोण ऐकेल म्हणे. तर बारापात्रे मॅडम म्हणे, तुमच्या वर्गात नसेल बसवणार तर मी घेते म्हणे त्याला माझ्या वर्गात, पण त्याचं नख नका कापू बा म्हणे सर. तर हे ना पगारे सर खूप चिडले. पगारे सर म्हणे, मॅडम, तुम्हाला आता एवढंच तुम्हाला सांगूनही तुम्हाला पटत नाही, तर एक काम करतो म्हणे, या पोराचं नख कापतो म्हणे, माझंच वाढवतो म्हणे मॅडम मी, झालं म्हणे मग तर तुम्हाला. बारापात्रे मॅडम म्हणे, बरं म्हणे, तसं असेल तसं करा म्हणे, कोणाचं का नख असेल ना म्हणे, मला माझं लॉकर उघडलं पाहिजे म्हणे. आता अजून म्हणे एवढ्या म्हणे शाळेचे पेपर तपासण्या वगैरे एवढ्या याच्यात म्हणे मी काय चावीवाल्याला घेऊन येऊ म्हणे शाळेत, आणि आता हेच काम करू का म्हणे मी, मला नाही माहित म्हणे, नगास नख म्हणे. <laughs> मग म्हणे, नगास नख, कोणाचं काय असेल ना, माझं लॉकर उघडलं तर झालं म्हणे. मग जेव्हा पतंगराव आम्हाला भेटला ना, तेव्हा तो म्हणत होता की ते नख पवित्र आहे, त्यांनी आधीच सांगितलं होतं म्हणून. तो म्हणाला की मी बोललो होतो ना, हे नख पवित्र आहे, याच्यावर कोणी पण येईल ना, काय पण म्हणेल ना, तर त्यांचं असंच होईल म्हणून. आता त्या दोघांचं कसं भांडण झालं तो सांगत होता, सर आणि मॅडम लोकांचं. पण पहा, म्हणजे आम्हाला एवढं सांगतात आणि हे पतंगरावच्या नखावर ना केवढे भांडले म्हणजे सर आणि मॅडम लोक आम्हाला कशाला सांगतात, पहिले स्वतःच बघायला पाहिजे की नाही? आ?